Hi guys, welcome back to my channel Rachit Vayle channel. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या एक न्यू ब्लॉगमध्ये तर आज आपण मामाच्या इथं आलोय गणपती आणायला. तर बघू शकता इकडं. तर बघा, आता चाललोय आपण गणपती आणायला चाललोय आता. गाईज, बाप्पा आलाय, बघू शकता.
गणपती बाप्पा वरती बाग वरती. गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा.
गाईज, तर आपला पण गणपती आलाय.
मंगल मूर्ती. हे रुमाल द्या बांधने वाला.
तुम्ही बघू शकता, इथे एक बाप्पा आहेत, इथे एक बाप्पा आहेत.
गाडीपर्यंत देणार ना तुम्ही?
तर चला, चाललोय. तर इकडे बघू शकता, पुरा गर्दी.
खाली पाईप आहे.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा उठला, गणपती बाप्पा उठला. 1 रुपये की चिंगम, गणपती बाप्पा सिंगम, गणपतीचा जय जयकार. काही तर दोन्ही पण गणपती टेम्पो ठेवलेले आहेत. गाईस, तर मामांच्या घरचा गणपती घरात ठेवायला चालला जातात. चला.
गाईस, तर बघू शकता गणपती बाप्पा आणलेला आहे इथं आणि मखर पण चालूच आहे इथं. तर बघा तुम्ही गणपती बाप्पा बघा. गाईस, तर चला आता शाखेकडे जाऊया. तर शाखेचा गणपती बघा. गाईस, तर बघा किती खतरनाक झाले एकदम सीन. तर चला आता आपण शाखेत जाऊ ना, तुम्हाला शाखेत गेल्या भेटतो. घरी तर गणपती ठेवला, आता शाखेत जातो ना भेटतो तुम्हाला. इथं आवाज काय आहे तुम्हाला ऐकायला येईल का माहिती नाही, कारण जाम जोर जोर बेड वाजायला घेतलंय. तर बघा इकडं. तर चला आता डायरेक्ट शाखेत जाऊ ना तुम्हाला भेटतो. गाईस, तर आता शाखेकडे निघालोय आपण जायला, तर चला जाऊया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा के. 1 2 3 4. काही बघू शकता आता शक्यपर्यंत आलोय इकडे बघा. काही तर मकर बघू शकता कशी बनवले मस्तपैकी. तर आता लवकरच या आतमध्ये वगैरे जायचंय आता. तर चला पटकन मी आतमध्ये जातो. काही बघू शकता इथं मकर बनवले मस्तपैकी. आणि इकडं बाहेर पोरा बिरा नाचतात आणि या वगैरे करायला घेतले. गणपती आता आणायचे वेल. काही तर तुम्हाला आवाज येतोय का माहिती नाही. तर मखर बनवायला घेतलंय, मखर बनवले आता थोडीशी बाकी असेल ते. तर बघा इकडं किती झाले मस्त जोर जोरात बँड वाजायला घेतलाय. आता आवाज नाही येत तरी तुम्हाला जोर जोरात बोलत दाखवतोय. तर गेल्या वर्षी इथं 1 वाजेपर्यंत होतो, तर या वर्षी 3 वाजेपर्यंत. काहीच बघू शकता आता शाखेंचा गणपती पण आणलाय आहे.
दरवाजा पैर पोछो, दरवाजा देखा,
गणपती बाप्पा.
इधर घूम, इधर घूम,
काहीच बघू शकता आता गणपती एकदम प्रॉपर.
मंगल मूर्ति.
तर गाईस आता ठेवलाय गणपती बाप्पा.
रुको ना अभी, बहुत समय है।
क्या हुआ?
पैसा चढ़ाने के लिए बोल रहे हैं, रुक अभी बहुत समय।
सुबह में चढ़ाने का है अभी उसका प्राण प्रतिष्ठा, उसमें प्राण है.
सुबह में, सुबह सुबह आएंगे तब चढ़ाना।
हाँ हाँ, अभी कैसा पूजा नहीं हुआ है, अभी चढ़ा के फायदा नहीं है.
केला लेके आना प्रसाद।
गाईस आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल सेट करा. बाय.